द न्यूज लाईन अचूक पहिल्यांदा नमस्कार मी रणजित पाटील आज कराड शहराच्या नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक आहे त्या नगराज पदाच्यासाठी शिवसेनेतून एक अर्ज व अपक्ष असे दोन अर्ज भरलेले आहेत मुद्दे कराड नगर परिषदेचा पारदर्शक कारभार मूळ मुद्दा आहे दुसरा मुद्दा आहे पाणी प्रश्न मोठा आहे पण आता माहित आहेच कारण चोवीस बाय चा सा काय झाले काय नाही ह्या दोन तीन गोष्टी आहेत टॅक्सचा विषय खूप मोठा आहे पार्किंगचा विषय आहे कारण हे प्रदूषण एवढं वाढले त्यासाठी काय करता येईल परत बस बीस असं भरपूर मुद्दे आहेत मंडईचा मुद्दा खूप मोठा आहे कराड शहराचे एवढे विषय आहेत की पंचवीस ते तीस वर्षाचा जो बॅकलॉग आहे कराड शहराचा तो मला भरून काढायचा आहे आणि तो खूप मोठा बॅकलॉग आहे आता पंधरा नंबर तीन नंबर ह्या वॉर्डात अडचणी प्रश्न आहेत तुम्ही बघत आहात रस्ते पाणी लाईट ड्रेनेज इकडे काय अवस्था वाईट आहे तुम्ही बघितली आहे त्यामुळे हे हा तर कळीचा मुद्दा आहे द न्यूज लाईन अचूक वेधक